नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. सगळ्यात आधी तर येणाऱ्या दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. दिवाळीची जी गडबड आहे फराळ बनवायची ती सगळ्यांच्याच घरी चालू असेल. तर आज ना बेसनचे लाडू कसे करायचे ते दाखवते. पण हे जे बेसनचे लाडू आहेत की नाही, अगदी बेसन न भाजता झटपट, असे झटपट म्हणता येणार पण अगदी साधी सोपी पद्धत दाखवली आहे. कारण आपल्याला खूप असे बेसन भाजून हात दुखायला लागतात. जर तुम्ही थोड्या प्रमाणात करणार असाल की नाही तर ही पद्धत अगदी तुमच्यासाठी. तर सगळ्यात आधी काय केलं, इथे मी पाव किलो हरभऱ्याची डाळ घेतली. मी पाव किलोच्या प्रमाणात करते, अगदी सोपी पद्धत दाखवण्यासाठी. जर तुम्हाला अर्धा किलोपर्यंत तुम्ही करू शकता, अर्धा किलो डाळ घेऊ शकता. त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही डाळचं करणार असाल तर मात्र मग बेसन भाजूनच करा. कारण ही जी डाळ आहे की नाही ही अगदी थोडीशी घेतल्यामुळे मिक्सरवर पटकन बारीक होईल. कारण आपण ही डाळ आहे ते कुठल्या पद्धतीनं करणार आहे, कुठल्या पद्धतीने दाखवणार आहे पुढे दाखवते मी. तर त्यासाठी अगदी थोड्या प्रमाणात तुम्ही जर ह्या वर्षी दिवाळीला करणार असाल बेसनचे लाडू तर ही पद्धत अगदी छान पटकन होणारी आहे, एकदम सोपी आहे. तर डाळ छान निवडून घेतली, अगदी पाट डाळ आहे, हिरवी डाळ आहे ती काढून घेतली. आता काय करायचं, इथे मी एक अर्धा कप तूप घेतले. इथं गाईचं तूप आहे ते घेतले मी, तुम्ही जे वापरत असाल ते. तर अर्धा कप तूप आहे, त्यामध्ये एक मोठा कप आहे भरून, म्हणजे पाव किलो हरभरा डाळ आहे ही याच्यामध्ये घालून घ्यायची आणि याला छान तळून घ्यायची आहे डाळ. डाळ जी आहे ती अजिबात आपल्याला गॅस मोठा करायचा नाही, मंद गॅसवर ही डाळ आहे ना छान भाजून घ्यायची. आता ही डाळ भाजायला कमीत कमी 20 मिनटं मला लागलेत. तर हे बघा छान अशी फुलायला लागते आणि फसफसायला लागते, फुलायला लागते ही छान डाळ. ही तळून निघते अगदी डाळ अशा पद्धतीने केल्यामुळे. आणि हे जे लाडू आहेत अगदी खमंग लागतात. मी थोड्या प्रमाणात ज्या वेळेला करायचं असतं त्यावेळेला हीच पद्धत घेते. जेव्हा जास्त करायचे असतं त्या मात्र ही पद्धत वापरून चालत नाही, कारण मिक्सरवर खूप वेळ लागतो आणि पीठ बनवायला. तर हे बघा, बघू शकता छान असा तांबूस कलर आलाय डाळीला. आता याच्यापेक्षा जास्त तांबूस करू नका, नाहीतर मग पीठ जे आहे की नाही ते लालसर व्हायला लागतं. तर इतपत बरोबर आहे. आणि फेस आहे तो कमी झाला आहे, याचा अर्थ आपली डाळ जी आहे ती खूप छान अशी खमंग तळून निघाली.
मंद गॅसवर सतत ढवळत राहायचं. 15 ते 20 मिनिट या डाळीला तळायला लागतात. आता ही सगळी काढून घ्यायची आहे डाळ, एखाद्या चाळणीवर काढून घ्यायची. जे तेल आहे ते पूर्णपणे निथळू द्यायचं आणि मग आपल्याला मिक्सरवर वाटायचे आहे. हे बघा, चाळणीवर पूर्ण हे निथळून घ्या आणि मगच मिक्सरला वाटा, कारण जर ओलसर डाळ असेल म्हणजे तळलेलं तेल असेल, तूप असेल, ते मात्र मग आपण वाटतो डाळ त्यावेळेला थोडंसं चाळणीने चाळायला अवघड जातं. तर ही जी डाळ आहे की नाही, तुम्ही जर पटकन करणार असाल तर काय करा, टिश्यूवर एखाद्या पसरवून घ्या आणि ते तूप जे आहे ते छान नितळू द्या आणि मग याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घ्यायचे. थोडी थोडी घालून वाटा, जास्त घालू नका, कारण मग तूप बाहेर येतं आणि थोडंसं वाटायला प्रॉब्लेम होतो. तर अशा पद्धतीने ही सगळी डाळ मी वाटून घेतली. हे बघा, ही जी डाळ आहे की नाही, आता ही अशा पद्धतीने वाटली आहे की नाही, म्हणजे जर तुम्ही जर गिरणीतून दळून आणता त्याच्यापेक्षाही छान असं रवाळ पीठ तयार होतं. अजिबात एक कणी अशी बारीक राहते, जास्त बारीक पीठ होत नाही. त्याचं कारण म्हणजे आपण तुपावर तळून घेतलेली आहे. आता जरासा चाळणीने चाळून घ्यायचे, म्हणजे एखादं जास्त डाळ आली असेल मोठी ते निघून जाते किंवा जाडसर रवा त्यातला असतो तो निघून जातो. हे बघा, चाळताना थोडासा आपल्याला जास्त, हे बघा अशा पद्धतीने हे डाळ थोडीशी झाले राहिलेली असते, ते पुन्हाच्या दुसऱ्या बॅचमध्ये आपण याला छान परत एकदा वाटून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने हे जाडसर जे आहे ते निघून येतं. हे बघा, हे जे असं आहे की नाही, याला पुन्हा दुसऱ्या बॅचमध्ये घालून वाटून घ्यायचं. आणि ही सगळी डाळ जी आहे ती मी वाटून घेतली आणि बघू शकता हे जे पीठ आहे की नाही छान असं रवाळ झालं आहे बरं का. मी चाळणी जी घेतली होती थोडीशी जाडसर चाळणी घेतली होती, त्यामुळे अगदी रवाळ पीठ हे तयार झालं. आता ही जी साखर आहे की नाही, बुरा साखर आहे, म्हणजे जी आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं तगार बनवलेली, तर तीच साखर आहे. थोडीशी मी मिक्सरला पुन्हा फिरवून घेतली. तर पाव किलो जर तुमचं पीठ असेल किंवा अर्धा किलो पीठ असेल तर 400 ग्राम साखर पुरेशी होते. आणि याला छान असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर जी आहे ते एकजीव झाली पाहिजे. पिठाला छान चोळून घ्यायची. पाव किलो इथे मी डाळीचं दाखवते तर 200 ग्राम साखर घेतली आणि जी बुरा साखर बनवली होती आपण, तगार बनवली होती तीच आहे आणि थोडीशी मिक्सरला लावून घेतली. आता इथे वेलची पूड थोडीशी घालून घेतली.
छान मिक्स करून घेतलं आणि आता ह्या पिठामध्ये आहे ना कडकडीत जे आपण डाळ जे तळायला तूप घेतलं होतं की नाही तेच तूप पुन्हा एकदा कडकडीत गरम करायचं. हे बघा उरलेलं तूप आहे तेच मी घेते. एक अर्धा कप तूप घेतलं होतं तर त्यातलं थोडंसं राहिलं होतं तेच तूप आपण कडकडीत गरम करायचं आणि ह्या मिक्स केलेल्या पिठावर साखर मिक्स करून ठेवलं होतं की नाही थोडं थोडं करून मिक्स करत राहायचं. हे बघा तूप कमी जास्त तुम्हाला लागू शकतं, तुमचं पीठ कसं तयार होतं त्याच्यावर आहे. लगेच हात घालू नका, थोडंसं वेळ द्या, कारण कडकडीत तूप गरम असतं त्यामुळे हाताला चटका बसू शकतो. छान मिक्स करत राहायचं आणि राहिलेलं तूप ओतून घ्यायचं. तूप थोडंसं कमी जास्त करू शकता तुम्ही, अगदी तुम्हाला याच्या एवढं तूप आहे तरी पीठ तुम्हाला थोडंसं कोरडं वाटलं पुन्हा 1-2 चमचे ते गरम करा आणि ह्या पिठावर ओतून घ्या. हे बघा छान असं ह्या गाठी मोडून एकजीव करून घ्यायचं आणि छान मस्त असे ह्याचे लाडू वळले जातात. तूप जे आहे ते पुन्हा थोडंसं आणखी मी ओतून घेतलं होतं, बघू शकता 1-2 चमचे पुन्हा तूप ओतून घेतलं त्या राहिलेल्या तुपातलं. तूप एकदम सगळं घालू नका, कारण मग तुपाचा अंदाज घेत घेत घाला, कारण एकदा का जास्त तूप झालं की मग लाडू बसतात, अगदी तूप जास्त बाहेर यायला लागतं आणि मग लाडू बसतात. हे बघा हे मिक्स करत करत आपल्याला तूप मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या हाताच्या अंदाजाने आपला जे आपण मळतो पीठ त्यावेळेला आपल्याला अंदाज बरोबर येतो. ओलसर झालेलं पीठ अगदीच ओलसर करू नका कुठलंही. आता हे जी पद्धत दाखवली या पद्धतीने, किंवा तुम्ही जी बेसन भाजून जे करता की ना लाडू, ते सुद्धा बेसन एकदम असं ओलसर होईपर्यंत तूप घालत राहायचं नाही. हे बघा मूठ छान वळली, आता आपण याचे लाडू बांधू शकतो. लाडू वळायच्या आधी जे बेसन आहे की नाही थोडंसं अगदी कोरडं करायचं, जास्तही ओलसर करायचं नाही, कारण एकदम ओलसर केलं की मग लाडू बसायला लागतात आणि मग ते परत त्याचा अंदाज सगळा चुकतो. हे बघा अशा पद्धतीने हे मूठ वळते आणि लाडूही तयार होतो. हे बघा थोडासा हातावर असा घोळवला की नाही लाडू छान तयार होतो. त्यातलं तूप आहे ते बाहेर येतं आणि छान असे चकाकी येते लाडूला. हे बघा अशा पद्धतीने तुम्ही ड्रायफ्रूट्स लावू शकता, काही मिक्स ड्रायफ्रूट्स लावा, मनुके लावा, काहीही लावू शकता आणि अशा पद्धतीने मस्त असा हा लाडू तयार होतो. यावर्षी जर तुम्ही अगदी थोड्या प्रमाणात लाडू करणार असेल की नाही, ही पद्धत अगदी छान आहे. आणि जसे तुम्ही पीठ भाजून जे लाडू करता की नाही अगदी तसेच हे लाडू होतात, किंबहुना त्यापेक्षाही अगदी चवीला छान लागतात, कारण आपण डाळ जी आहे ती छान तुपावर तळूनच घेतलेली आहे.
हे बघा, अशा पद्धतीने हा लाडू तयार होतो. आणि हे तूप आहे ते एक 2-3 चमचे तूप राहिलं आहे याच्यातलं माझं जे कडकडीत गरम केलं होतं त्याचं. तर कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि दिवाळी तुमची कुठपर्यंत आली आहे, काय काय पदार्थ बनवले तुम्ही. माझ्याकडे दिवाळीची ऑर्डर असते त्यामुळे मला व्हिडिओ करायला वेळच मिळत नाही, पण त्यातूनही आज मी थोडासा छोटासा व्हिडिओ केला आहे तुमच्यासाठी, ही नवीन पद्धत करून दाखवली. तर यावर्षी अगदी थोडे प्रमाणात जर तुम्ही लाडू करणार असाल तर ही पद्धत अगदी खूप चांगली आहे आणि पटकन होणारी आहे. पण माझ्याकडे कसं होतं, मला ऑर्डर असते त्यामुळे भरपूर मला करावं लागतं, त्यामुळे अशी पद्धत मला वापरता येत नाही. पण तरीसुद्धा मी आज छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी करून पाव किलोचे करून दाखवलेत. तर यावर्षी अगदी नक्की करा आणि तुमचे लाडू कसे होतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण पुन्हा भेटू.